ए, ऐक.
पेरू खायचे का?
ऐक ना, मी काय म्हणतोय.
बोल ना.
अं, तुझ्या मैत्रिणी ते नवीन डान्स क्लास चालू केलाय ना?
कोणी?
तुझ्या मैत्रिणीने. मित्रांनो, या बा आता नवरात्र चालू होते. जर का तुम्हाला डान्स वगैरे शिकायचा असेल ना, डान्स वगैरे तुम्हाला येत जरी नसेल ना, तर हिच्या मैत्रिणीने एक नवीन डान्स क्लास सुरू केलाय आपल्या शेजारीच गल्लीमध्ये. तुम्ही त्याचं तिथं काय काय जर आलं लाजायचं नसतं, तसं डान्स करायचं. आता हिच्या मैत्रिणीने चालू केलंय म्हटलं. हे केलंय ना?
हा, केलंय.
हा, आता तुम्हाला दाखवतो तुम्हाला तो डान्स क्लास तिथं जॉईंट.
मीठी मीठी बातें, फिर प्यार की सौगातें, पछताओगे तुम बाद में फिर रोने का नहीं.
सगळं काहीच नाही लागत. नवरात्रामध्ये ते उपयोग येईल तुम्हाला.
<laughs> No, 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 no.
तुम्हाला पण बोलवलंय ना.
त्याच्यात ही पण आहे बरं का. डान्स क्लास असा होणार आहे, यायला एखादा पाहून तुम्हाला आहे ना ते सप्रेम भेट द्यायला येणार आहे कोणतरी, असं नाही का मोठे मोठे व्यक्ती गिफ्ट द्यायला येतील तुम्हाला एवढं.
अहो तुम्हाला.